चालवतोय.
नाही, ते तर मला माहितीच आहे दादा, तुमचं इथून पुढे मी उद्योजकांचे तुम्ही काम करता, पण मुद्दा असा आहे, समाज भाबडा आहे, समाजाला वाटतं आरक्षण मिळालं आपले सगळे प्रश्न सुटतील, म्हणून हा समाज सगळा जरांगेच्या पाठीमागे उभा राहिला. आपण बघितलं किती लोकसंख्येनं किती ताकदीनं उभा राहिला. पण आजच्या ज्या अध्यादेशातून मुळात प्रश्न हा मराठवाड्यासाठी सुरू झाला होता. विदर्भात बऱ्यापैकी कुणबींसाठी मिळतात, पश्चिम महाराष्ट्रात मिळतात, कोकणातले मराठी कुणबीसोबत जायला तयार नाहीत, तिथला एकही नेता बोलत नाही. राहिला प्रश्न मराठवाड्याचा. मराठवाड्यात खरंच कुणबी सर्टिफिकेट तेवढा जे आजच्या अध्यादेशाचा काही फायदा होणार आहे का?
नाही नाही, कारण जो आकडा उपलब्ध आहे तो 28,000चा आहे आणि 28,000 लोकांना न्याय मिळाला तरी पण त्यांच्या घरामध्ये त्या सर्टिफिकेट मिळाल्यानंतर नोकरीसाठी, शिक्षणासाठी कुणीतरी मुलगा पाहिजे, लाभधारक पाहिजे ना. म्हणजे सगळ्यांना सरसकट मिळालंही, परंतु लाभधारक घरात नसेल त्या त्या सर्टिफिकेटचा तर काय फायदा आहे. आणि दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, कुणबी म्हणून मिळालं तरी 8 लाखाची क्रिमिलेअरची मर्यादा आहे. म्हणजे सरसकट जरी म्हणलं तरी 50% जास्त मराठा समाज तसाच EWS याच्यातनं बाहेर जातो. कशातनं 50% बाहेर का जातो तर त्याची क्रिमिलेअरची मर्यादा आहे.
मग जरांगे जो दावा करतात 54 लाख नोंदी मिळाल्या आहेत, गुन्हेले 5 जरी धरू 4 धरू तर 2.5 कोटी मराठ्यांना आरक्षणच जातोय असा त्यांचा दावा आहे. हे प्रॅक्टिकली शक्य आहे का?
नाही नाही, हे खरं नाहीये. आणि हे खरं नाहीये तर ते सांगितलंच पाहिजे ना, कारण मराठा आणि कुणबी या एक आहेत का? तर
मग ह्या सगळ्या आंदोलनादरम्यान मला हाच प्रश्न विचारला तुमच्यासारख्या समाज धुरीणांना, कुणी समोर येऊन बोलत नव्हतं का? ट्रोलिंगची भीती होती? एकही मोठा अभ्यासू नेता पुढे आला नाही, कारण शेवटी आंदोलन भावनिक पातळीवर गेलं का मग पुढचं बोलायची सोयच राहत नाही.
नाही नाही, एक लक्षात घ्या, एक सामाजिक दबाव होता आणि समाजातल्या मोठ्या वर्गाला आशा निर्माण झाल्या होत्या. परंतु मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, नाही उतरल्या.
आज ते आशा आकांक्षेत उतरले
परंतु आपल्याला सांगतो की मी गेली 2.5-3 महिने सातत्याने मुलाखती देतोय, लेख लिहितोय आणि याच्यातनं मी सांगायचा प्रयत्न करतोय. परंतु आता बऱ्याच लोकांना वाटत होतं की अशा प्रकारचं आक्रमक आंदोलन यशापर्यंत जाईल. निश्चितच आपण हे म्हणतो की अध्यादेश निघालेला आहे, पण ती पुढची जी प्रक्रिया आहे ना ती मला अवघड आणि जटिल दिसते.
मग ह्या आंदोलनात मिळालं का?
मला खरंच सांगता येत नाही, कारण जे मिळतंय ते आधीपासूनच मिळतंय.
थेट प्रश्न.
1967 पूर्वीचं कुणबी मराठा, कुणबी कुणबी मराठा, आणि दुसरं जे महत्वाचं आहे ते EWS आरक्षण. नव्याने काय परत काय मिळू शकतं?
सगळे सोयरे या शब्दाचा जास्त आग्रह होता त्यांचा, तो इन्क्लूड झालाय, त्यांनी काहीतरी मिळेल ना?
नाही नाही, सगळे सोयरे हा कायद्याच्या कसोटीवर शब्द तपासायला लागतोय असं ॲडव्होकेट उज्ज्वल निकम म्हणतायत. म्हणजे कायद्यात हा शब्दच बसत नाहीये. नातेवाईक म्हणू शकतो, हा शब्द असू शकतो, पण सगळे सोयरे हा भावनिक शब्द, तो ग्रामीण भाषेतला शब्द आहे.
सोयरेधारे म्हणून
सोयरे धायरे म्हटलं तरी पण तो कायद्यात बसत नाही ना. शेवटी कायद्याची स्वतःची एक भाषा आहे.
कायद्याची स्वतःची एक भाषा आहे, त्याच्यामुळे सोयरे धायरे हा शब्द कायद्यात बसत नाही असं उज्ज्वल निकम साहेब म्हटले. त्याला कायद्याच्या कक्षात बसवलं तरी पण जुने जे काही तुम्हाला मी सांगितले की खुल्या वर्गातला पुरुष आणि मागासल्या वर्गातली स्त्री यांचा विवाह झाला तर मागासल्या वर्गातल्या स्त्रीला लाभ मिळतो पण खुल्या वर्गाला मिळत नाही. उलट केलं आपण, मागासल्या वर्गातला पुरुष आणि खुल्या वर्गातली स्त्री हा जरी विवाह झाला तर मागासलेल्या वर्गातल्या पुरुषालाच आरक्षणाचा लाभ मिळतो. म्हणून पहिलं मी जे सांगायचा प्रयत्न करतोय की मराठा समाजाचा मागासलेपणा सिद्ध करावा लागेल. मी मराठी शूद्र पुस्तक लिहिलं, शिवाजी महाराज शूद्र, तुकाराम महाराज शूद्र, शाहू महाराज शूद्र, प्रतापसिंग महाराज शूद्र, सयाजीराव गायकवाड शूद्र, हा संघर्ष इथं झालेला आहे.
म्हणजे सामाजिक मागासलेपण सिद्ध केल्याशिवाय आरक्षण नाही हे उघड सत्य, बरोबर?
वर्ण नाही, त्याचा आधारच तो आहे ना मूळ, म्हणजे आरक्षणाचा आधारच सामाजिक मागासलेपणा आहे, त्यामुळे त्याच्यात मराठा
म्हणजे बॅकडोर एंट्रीने जो प्रयत्न झाला कुणबी बनून आत जाण्याचा, तो सिद्ध सफल झाला की नाही?
नाही, बॅकडोर म्हणता येणार नाही, कारण कुणबी आहेतच आणि कुणब्याचा पुरावाच आहे.
नाही, जे आहेत ते आहेत, पण बाकीचे जे सगळे सोयरे शब्द धरून
नाही, कुणब्याचा पुरावाच आहे, परंतु ज्यांना मिळत नव्हतं, म्हणजे 19 पूर्वी वेगळी गोष्ट होती, आम्ही त्या आंदोलनात सहभागी होतो, कारण 19 पूर्वी कुठल्याच आशा दिसत नव्हत्या.
हो
19 नंतर EWS मिळायला लागलं 10%, त्याच्यात मराठा समाजाला संधी मिळाली का तेही उपलब्ध झालेले आहे. शिक्षण नोकरीत 7.5%, 8.5%.
हो
मग अशा स्थितीमध्ये आरक्षणावर किती अवलंबून आहे? मला एक नम्रपणे सांगायचंय की भारतामध्ये एकूण नोकऱ्या सरकारी 3.7%, 3.7%, त्याच्यात पण खाजगीकरणातनं आता रेल्वेचे स्टेशन्स खाजगी दिलेत, विमानतळ दिले, कोल माइन्स दिल्या आणि टप्प्याटप्प्याने आता कंत्राटी पद्धतीने भरतीचा जो GR काढला सरकारने, आता माघारी घेतला.
हो तो रद्द करावा लागला.
म्हणजे शिक्षणात असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती, आता कंत्राटी पद्धतीने तहसीलदार भरती. जर खाजगीकरणातनं अशा प्रकारच्या नोकऱ्या दिल्या जातील तर त्या मेरिटवरच असतील, त्याला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही. आणि म्हणून खरंच नोकऱ्या आज किती आहेत? आता 2014ला देवेंद्र फडणवीस सत्तेत आले, त्यांनी सांगितलं 76,000 लोकांची भरती करू. आता 9 वर्ष झाले ते सत्तेत येते, मध्ये 2.5 वर्ष नव्हते समजा, परंतु आता परत ते सत्तेत आले, अजून कुठं भरले 76,000? मुळात काय प्रश्न आहे की सरकार काय नव्या नोकऱ्या काढत नाहीये आणि खाजगी उद्योग येत नाहीये. सततचं आंदोलन, सततच्या दंगली आणि सततची अस्वस्थता याच्यामुळं परदेशात आता डाऊला जाऊन आले मुख्यमंत्री, परंतु खरंच गुंतवणूक किती आहे का? तर महाराष्ट्रात नवीन गुंतवणूक येत नाही. आणि यायचा कोणी प्रयत्न केला तर जैतापूरचं प्रकरण बघा, अजून जागाच मिळत नाही.
नाही, आपलं थोडं विषयांतर होते, पण पुन्हा
नाही नाही, बरोबर आहे, पण तो आरक्षणाशी संबंधित विषय ना. हे बघा, मूळ प्रश्न काय, शेतकरी आत्महत्या करतो त्याचं कारण अर्थकरण आहे.
आरक्षण का मागितलं जातं? तर परवडत नाही शिक्षण, नोकरी मिळत नाही, परत अर्थकरणच आहे, बेरोजगारी पण अर्थकरण आहे. सगळ्याचं मूळ कारण हे अर्थकारणात असल्यामुळं जर तुमच्याकडे उत्तम पैसे असतील आणि तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर तुम्ही दर्जेदार शिक्षण घेऊ शकता.
मुळात मुद्दा असा आहे दादा, मग हे आंदोलन फक्त एका महाराष्ट्रात नाही झालं, प्रगत समाजाचं आरक्षणासाठीचं राजस्थानमध्ये झालं, आपल्याला माहिती आहे, हरियाणामध्ये झालं, पंजाबमध्ये, पण शेवटी मग सरकारने त्याच्यावर तोडगा म्हणून ते EWSचं आरक्षण आणलं, महाराष्ट्रातही स्वीकारलं गेलं. पण पुन्हा एकदा महाराष्ट्रात हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन एकदम तीव्र ताकदीने उभारलं, त्यातनं मिळालं काय?
याने खरंच सांगू का, काहीही मिळालं असं का नाही असं मी आज म्हणणार नाही. अध्यादेशातनं सरकारने आशा पल्लवित केलेत, परंतु ती जी परत परत मी सांगायचा प्रयत्न करतोय की कायदा बनवणं आणि तो कायदा सुप्रीम कोर्टात टिकवणं ही खरी परीक्षा आहे. आज आपल्या लोकांना आनंद झाला का तर सगळ्यांनाच आनंद होईल, परंतु तो
स्वाभाविक आरक्षण मिळायलाच पाहिजे त्या मताचे सर्वच आहेत, पण ते टिकणारं पाहिजे.
नाही, पण टिकू शकत नाही ना. हे बघा, 50% वर आरक्षण जाऊ शकत नाही. आहे त्या 19% OBCचा प्रचंड विरोध आहे आणि आहे त्याच्यामध्ये मुळातच प्रचंड गर्दी आहे, 380 जातींची, मेरिट 92.5% आहे. म्हणजे आपण जे पण काही प्रयत्न करतोय ते प्रयत्न प्रामाणिक असले पाहिजे. म्हणून मी आपल्याला विस्ताराने जर सांगतोय की आरक्षणाची मागणी का होती, तर आर्थिक दुर्बलता हे मुख्य कारण आहे. म्हणजे त्यात मागणी शिक्षण म्हणजे शेती परवडत नाहीये, शेतीची नापिकी असेल, शेती परवडत नाहीये, शेती नापिकी आहे, शहरीकरण 60% झालेलं आहे.
जमिनीचं तुकडेकरण झालं सगळं,
पण सगळ्याचं मूळ अर्थकरणच आहे आणि बेरोजगारी आहे. जर आर्थिक दुर्बल आहे तर मग काय काय केलं पाहिजे सरकारने, तर शिक्षण हे दर्जेदार, अफोर्डेबल आणि क्वालिटी आणि आरोग्य मोफत दिलं पाहिजे चांगलं.
आरोग्य
म्हणजे हे झालेलं आहे ना दिल्लीमध्ये, केजरीवाल सरकारने जे काही मोहल्ला क्लिनिक काढले किंवा शाळा खाजगी म्हणजे खाजगीच्या दर्जाच्या सरकारी बनवल्या, तर हे महाराष्ट्र सरकारला करता येऊ शकतं ना.
हो,
मला नम्रपणे आपल्याला सांगायचे की आरक्षणाच्या पलीकडं हेच आरक्षणाचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला अधिकार आहेत आणि ते स्पष्टच आहे की शिक्षणाचं बजेट वाढवणं आणि सगळ्यांना.
हे लॉंग टर्म उत्तर झाली. पण आता मी दादांना हा इंटरव्ह्यू एवढा लांबलचक लांबला, मी खरं तर मी अनेकांना तो कंटाळवाणा, पण हे सविस्तर सांगणं गरजेचं होतं समाजाला, कारण आज सगळीकडे जल्लोष सुरू आहे, पण दादांच्या मान्यनुसार खरंच काही मिळालं का तर त्यांचं उत्तर नाही असं आहे. अर्थात ट्रोलिंगही होईल यावरनं आम्हा दोघांचं कदाचित, पण सत्य हे कुठेतरी समाजाला सांगितलंच पाहिजे अर्थात. पण अजूनही आम्ही दोघंही आशावादी आहोत, हे कायद्याच्या कसोटीवर टिकावं, टिकलंच पाहिजे, कारण समाजाला आरक्षणाची गरज आहे. समाजात आर्थिकदृष्ट्या मागासलेलं आहे, जमिनीचं तुकडेकरण झालेलं आहे, म्हणून त्यांना आरक्षणाची गरज आहे. आशा करूया हा अध्यादेश कोर्टात टिकावा. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश कदम सह चंद्रकांत फुंदे, News18 Lokmat, Pune.